आणि ह्या ज्ञान मंदिराच्या वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष कृषीभूषण माननीय प्रभाकरजी चांदणे साहेब, त्यांचे सहकारी अप्पानाना इंगोले, रामभाऊ जाधव, या गावचे विद्यमान सरपंच माननीय विकास जाधव, उपसरपंच सुरेशजी नवले साहेब, या विद्यालयाचे प्राचार्य माननीय कांबळे सर, तंत्रनिकेतन कृषी तंत्रनिकेतन विद्यालयाचे प्राचार्य माननीय खरात सर, अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य माननीय आलेगेवा सर, त्याचबरोबर अनेक वर्ष याच विद्यालयामध्ये सेवा करून सेवानिवृत्त झालेले माजी प्राचार्य माननीय माने सर, या गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक, विद्यालयातील विद्यार्थी प्रतिनिधी, सर्व शिक्षक, शिक्षिका आणि इतर सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, माझ्या अगोदर दोन चार वक्त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. मुलं म्हणजे चिखलाचा गोळा असतात. हा चिखलाचा गोळा थापून भाजून त्याचं खणखणीत असं मडकं तयार करण्यासाठी कुंभाराची गरज असते. ही लहान मुलं सुद्धा चिखलाचा गोळा आहेत आणि त्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना चांगलं शिक्षण देऊन त्या विद्यार्थ्यांमधून उत्कृष्ट दर्जाचे प्राध्यापक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, उत्कृष्ट दर्जाचे व्यापारी, शेतकरी घडवण्याचं काम जे शिक्षक करतो ते अध्यापक विद्यालय या ठिकाणी गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालं सुरू आहे आणि या विद्यालयातून जवळजवळ पाच हजार शिक्षक तयार करण्याचं काम संस्थापक कृषीभूषण माननीय प्रभाकरजी चांदरे साहेब आणि त्यांच्या सहकार्याने केलं. त्यांचं पहिल्यांदा आपण हार्दिक अभिनंदन करूया आणि टाळ्याच्या गजरामध्ये त्यांच्या कार्याला शुभेच्छाही देऊया. आपण शिकून सगळ्यांना नोकरी लागत नाही. कोण गवंडी होतोय, कोण गवंड्याच्या हाताखालचा होतोय.
लवंडी माहित आहे का तुम्हाला? शिकून सगळ्यालाच नोकरी लागत नाही, पण ह्या नवीन बदललेल्या वातावरणाच्या काळामध्ये उत्कृष्ट दर्जाचा शेतकरी तयार करण्यासाठी सन चौदा साली जे कृषी तंत्र निकेतन विद्यालय सुरू झालंय, त्या विद्यालयामार्फत चांगले शेतकरी तयार करण्याचंही काम या विद्यालयाने हाती घेतलेलं आहे. त्या त्यासाठी त्यांचा पुन्हा टाळ्याच्या गजरामध्ये आपण हार्दिक अभिनंदन करूया आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देऊया. तुम्ही जांभळ्या देताय, कुणाला चिमूट घेताय, कुणाला केस वडताय. केस वडू नका, जरा थांबा. एक म्हातारी होती, म्हातारी म्हातारी वयस्कर झाली आणि कोपीत एकटीच राहत होती. आणि म्हातारीच्या घराच्या कडून एक वारकरी चालला होता, पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी चालला होता. आता रात्र झाली म्हणल्यावर त्या वारकऱ्याने तिथंच मुक्काम केला आणि म्हातारीने काय केलं, थोडाफार स्वयंपाक केला आणि त्या वारकऱ्याला जेव खाऊ घातला. आणि वारकऱ्याने जेवल्यानंतर तो वारकरी काय म्हणला, म्हातारे तुझं चांगलं होईल म्हणला. म्हातारी म्हणली, माझा नवरा गेला मरून, मी रणकी मुंडकी बाय, माझं पोट पाणी पिकलं नाही, मला पोरगा बी नाही पोरगी बी नाही, आणि माझं काय अजून चांगलं होणार आहे. तर वारकरी महाराज काय म्हणाले, तुझं चांगलं होईल. म्हातारी म्हणली, बाबा आम्ही दोघं नवरा बायकोनी मारणावर शेती केली, आंब्याची बाग लावल्या आणि आम्ही जेव्हा तरुण होतो तोपर्यंत त्याची राखण करत होतो, पण आता पोरं चोरून नेते ती, त्या आंबे विकून आम्ही कसं तर जगत होतो, पोरं चोरून नेते ती. वारकऱ्याने एक मंत्र दिला म्हातारीला, त्या आंब्याच्या झाडावर टाकला आणि मंत्र टाकल्यानंतर जी पोरं आंबा चोरून नेत होती, गुराला काय गेलेली, शेतात गेलेली, काय झालं माहित आहे का, जी पोरग आंब्यावर चढत ती चिटकून बसायला लागलं, त्याला खाली उतरायला येईना. एक पोरग वर जाऊन चिटकलं, दुसरं पोरग म्हणला उतर की का म्हणला, तू काय बाय आहे का गडी आहेस काय म्हणला, तू गडी आहे की म्हणला, आणि तुला एवढं उतरायच नाही, नाही का जाम चिटकलोय म्हणला याला. दुसरं पोरग बी वर जाऊन आंब तोडायला ती बी चिटकलो. आता खालची पोरं भ्याय लागली, लगा वर गेल्यावर चिटकतय म्हणली काय खरं नाही.
काय खरं नाही म्हणल्यावर बाकीची पोरं घराकडे निघून आली. मग आता ती दोन पोरं चिटकले म्हणल्यावर सगळं गाव गाव गोळा झालं, सगळं गाव तिथं गेलं. उतराय गेलं का खाली? नाही उतरायत नाही म्हणली, जाम बसलोय आम्ही. मग एक जण जाणता म्हणला, गावचा प्रमुख माणूस, उतराय गेला का बाया उतरते, तुम्ही तर लगा पोर आहे म्हणला. नाही म्हणला, उतरायलाच येत नाही. मग म्हातारीकडे गेली आणि म्हातारीला काय म्हणले, म्हातारे तुझं काय बी ऐकतो म्हणली, ती पोरं तेवढी झाडावर खाली उतर. म्हातारीने जाऊन मंत्र टाकला, पोरं खाली उतरली. पुन्हा आंब चोरायची बंद झाली. म्हातारी निवांत आंब खाऊन राहायला लागली, तिचा संसार बी करायला लागली. आता माणूस किती दिवस जगतो, तुम्ही आणि मी, मरण सगळ्यालाच आहे. म्हातारी मराय टिकली. मग यम तिला न्यायला आला. यम न्यायला आल्यानंतर यमाबरोबर दोन सेवक बी आले होते. म्हातारीला आता यम न्यायला आल्यावर कुठल्याही माणसाला फाशी द्यायची झालं तर विचारलं जातं, तुझी शेवटची इच्छा काय? तुला काय भज खायचं, तुला काय आंब खायचंय? म्हातारीला यमाने विचारलं, तुझी शेवटची इच्छा काय? ते म्हणले, आम्ही नवरा बायकोने शेतात बाग लावल्या, त्या बागातला एक आंबा खाऊन मराव म्हणत्या. यमानं लगेच त्याच्याबरोबर सेवकाला पाठवलं शेतात. ती सेवक गेला वर आंबा तोडायला आला, वर चिटकून बसला. यमाला काळजी वाटली, आपल्या संघ आलेला माणूस गेला कुठं? यमानं दुसरा सेवक पाठवला. वर बसलेला सेवक म्हणला, वर येऊ नको म्हणला, चिटकतोय म्हणला, काय खरं नाही. तो सेवक पुन्हा माघारी आला आणि यमाला सांगितलं, वर गेले आंबा आणायला गेलेला माणूस वर चिटकून बसलाय. यम म्हणला, म्हातारे म्हणला, तुला काय मागायची माग म्हणला, पहिला आंबा मागितला होता, अजून काय मागायची माग, पण ती वर चिटकलेला माझा सेवक आहे का नाही तेवढा सोडव म्हणला. म्हातारी म्हणली, माझी शेवटची इच्छा यमा अशी आहे म्हणली, मला मरण नको आहे म्हणली, मला जगू दे कायमस्वरूपी. यमानं त्या म्हातारीची इच्छा पूर्ण केली. म्हातारी या पृथ्वी तलावर कायमस्वरूपी जिवंत राहिली. म्हातारीला यमानं नेलं नाही. ज्याप्रमाणे म्हातारी या पृथ्वी तलावर जिवंत राहिली, महिलेच्या देवीच्या रूपात जिवंत राहिली, त्याच पद्धतीनं जोपर्यंत या पृथ्वी तलावर मानवजात अस्तित्वात आहे तोपर्यंत या चांदणे कुटुंबानं आणि त्यांच्या सहकार्याने निर्माण केलेली शाळा विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी कायमस्वरूपी जिवंत राहील आणि तुम्हाला ती शिक्षण देत राहील.